लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरात मुसळधार पाऊस, सणाच्या आनंदावर विरजण पडलं. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधून खरेदीसाठी बाहेर पडलेल्यांची अचानक आलेल्या पावसामुळे तारांबळ. देशभरात पोस्टच्या तिकिटांचा बनावट धंदा सुरू असल्याचा प्रकार समोर येतोय. पोलिसांनी मुंबई, दिल्ली आणि बिहारमध्ये केलेल्या कारवाईंमध्ये तिघांना केली अटक. त्यांच्याकडून कोट्यवधींची बनावट तिकीटं केले जप्त. दिवाळीला गावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी सर्व मार्गांवर विशेष रेल्वे गाड्या सोडल्यामुळे त्याचा फटका नियमित धावणाऱ्या सुपरफास्ट गाड्यांसोबत वंदे भारतलाही बसला. ऑक्टोबर हीटने हैराण झालेल्या नागरिकांनी वातानुकूलित बसेसमधनं प्रवास केल्यामुळे ऑक्टोबरमध्ये वीस दिवसात तब्बल दोन कोटी अठ्ठावीस लाख मुंबईकरांनी एसी बसनं प्रवास केला. त्यामुळे बेस्टला पंचवीस कोटींचा महसूल मिळाला आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अखत्यारीमध्ये एकूण छत्तीस वैद्यकीय महाविद्यालय आहेत. त्यामध्ये ट्युटर आणि डेमॉन्स्ट्रेटरची पदं भरण्याचे निर्देश नॅशनल मेडिकल कमिशनने दिले. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण विभागानं ही पदं भरण्याचा घेतला निर्णय. राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं जेईई मुख्य परीक्षेचं वेळापत्रक केलं जाहीर. पहिल्या सत्राची परीक्षा एकवीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस तर दुसऱ्या सत्राची परीक्षा एक ते दहा एप्रिल दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. दोन लाखांच्या घरात पोहोचलेल्या चांदीचे भाव सात दिवसात तब्बल तेहतीस हजार रुपयांनी घसरले. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चांदीच्या भावात अकराशे रुपयांची घसरण, त्यामुळे चांदी एक लाख बासष्ट हजार रुपयांवर. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं सी एस आर निधीच्या वापराबाबतचे सुधारित धोरण जाहीर केले. यामध्ये कंपन्यांकडनं अर्थसहाय्याचा प्रस्ताव आल्यास मंजुरी कशी द्यावी, यासाठी कोण जबाबदार राहील या गोष्टींबाबत स्पष्ट करण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असलेल्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत सरकारकडून एकशे चौसष्ट पूर्णांक बावन्न कोटी रुपयांचा निधी उकळल्याचं समोर. यातून बारा हजारांच्या वर पुरुष आणि सत्याहत्तर हजार अपात्र महिला असल्याची माहिती. शहापूरमध्ये पावसानं लावली हजेरी. शेणवोली, डोलखांब या भागात विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसानं नागरिक हैराण.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.